बाय
काही नाही, पप्पाला लई उल्लू बनवते आता.
मोठ्याने बोल, मला ऐकू ये नाही.
पप्पाला लई उल्लू बनवते आता.
काय म्हणशील ते घेऊन माती घेऊन त्यांना?
धरा पप्पा, लवकर लवकर खा चिप्स. किंवा मम्मी खायची नाही आणि बाबा खायची नाही, त्यांना लई आवडते चिप्स.
तसं म्हणशील का?
हा.
पण लवकर तिथं बसले तर दाबून धर, मी बी सांगत नाही. बास बास, वळकू येईन वळकू येईन बास. ए बास ना, वळकू येईन.
अगं थांब ना, एवढं भरलं.
चल चल. बघा कशी येड्यात काढते आता आरोही तिच्या पप्पाला दमाने चला. काय म्हणशील?
लवकर तुम्हाला खा लवकर.
काय हो आई,
कितीच नागाचे अंडे येते.
नागाचे अंडे आहेत? थांब हे चल पटकन थांबा, मी आले.
राहू दे राहू दे, एकादश आहे, खायला काही करता उगं.
पप्पा लवकर खा चिप्स. पप्पा
दादा थांबा पाच मिनिटं थांबा.
हो चिप्स घ्या, ते चिप्स आणले तिनं, खा बरं तेवढे.
खा खा. ती मम्मी खाईन, ते ते बाबा खाते, आजी खाईन, खा खा खा.
मला एकटं आणलेस होय?
हा खा खा खा.
बाबा बाबा बाबा, मला उल्लू बनवलेस का?
हा आलू आलू लू बनाया. चला मग तुम्हाला दाखवते.
माती घेऊन आलीस?
तिकडं माझ्या दादा ते हे करते तर रोपा रोप चिमटीत होते, त्यात निघलाय त्यात निघलाय सापाचे अंडे निघलेत.
अंडे बघते मी. बाबा कुठे आहे तो सापाचे अंडे?
केवढ्या असतात बघू त्या, किती काय तो?
सगळेच मिसळून टाकले ते.
नाही बाबा इथं.
हा अयो लयच लय मोठे निघले तो.
ठीक आहे. हे हे
मामा सापच असणार आहे.
हे
हो का हे
इतक्या जवळ कसं काय साप?
ए इथू नको.
सा ए हात लाव नाही, त्यातून साप निघत असतो. उठ, हे सापाचीच अंडी आहेत ना.
फोडू नका फोडू नका काय ते हाय असे राहून द्या.
नाही, हे इथं आहे तिकडे फेकून दे.
काय होतंय बघा बरं, फोडून काय निघते त्यातून? साप निघतोय का?
नका झालं, एखादस आहे ना आज.
एकादश आहे आज.
साप निघतोय का बघा म्हणते हो मी.
येऊ का येऊ का, धरा धरा.
एकादस आहे बाबा आज.
पण कसं काय निघले असते ना मामा?
हे इथं मी उकरली नाली केली इथं.
साप असन का बघा बरं एखादा खाली.
नाही, खाली नसतो साप. ते अंडे देऊन जात असतं निघून.
ते पांढरं काही ते तुम्ही काढेल पांढरं.
कुठे नाही, नाग जमिनीत नसतो.
हे काय अंडे
हो का सापाचे अंडे इथं एक हो का हे हे हे
ते ते ते
कुठे आहेत अजून?
त्यातच बसून दिली, फेकून देईन,
हं?
फेकून दिले.
फेकून दिली.
हे तर लय लय ते हो हे हो हो
कस काय पण मामा,
थांबा थांबा, तिकडे टाकून दे सारे.
कस काय निघले असते मामा?
हे खाली मी सारा का केला की नाली इथं, त्या नालीमध्येच निघले.
हो का ह्यो हो का ही इकडे एक आरुष इकडे इकडे.
हे पा
बाय आरुबी धरी ती गई बाय त्याला.
टाक ह्यात.
ती नाही भेट, ती लय दटई, ती नाही भेट, ती दटई आई तुमच्या वनी.
<laughs> अरे इथून नाली काढली, ह्या रोपातलं पाणी जाईन म्हणलं.
हे बघा किती आहेत अंडे सापाचे. थांब गे, धर तुझ्या हातात.
सापाचे अंडे हात काढ गे. हे बघा हे असे असते
हा
तिथे इथं बरं ना मला.
सापाचे अंडे,
दाखव कॅमेरा दाखव.
असे असतात बघा सापाचे अंडे.
टाक हातात माझ्या.
ओ ते ए हाय फोडीन ती
ए इकडं आण. अगं इकडं आण, त्या साप असतो.
लय दट आहे आरू, कशालाच भेट नाही आरू.
बाई आता हे नागले होते ना इथं,
खरं मामा इथं का म्हणून टाकले तुम्ही? इथं नाग होते ना.
काय येड्याचं सोंग आहे बाई.
नाही जात असते ते बारकुले.
हो जात असेल बारकुले.
अहो हे कशाला नाग होते आणि हे काय अंडी इथे?
हा मग अंड्यातूनच नाग निघत असतो,
त्याच्यातूनच होते तयार, त्याच्यात तयार होते.
हं?
अंड्यातच तयार होतात नाग.
त्यात नाग असणार आहे आता सध्याला
हो कशात?
हम्म ह्याच्यात
त्याच्यात.
मी मोबाईल मध्ये बघला एक छोटा अंड्याची नाग
म्हणूनच म्हणलं होतं एक फोडून बघा.
नाही, एखादच आहे ना आज.
असतो.
मग काय ते काय खायचं अंडा काय एखादं म्हणून ते.
अहो बघा फुडून असला एखादा साप तर.
शिजू त्याला धुवायचे अंडे फोडायचे मस्त खायचे.
हा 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 फोडायचे मस्त खायचे अंडे.
साप बी येतं, साप बी साप बी खायचं. काय करायचं आरू?
खाय खायचे असतात का?
आरू काय करायचं बाय?
खायचे ते अंडे.
कोण काय व्हायला लागले या? नाग निघते का बघू.
बघूत ना एक नाग निघतो का? चला ना एक बारीक फोडा.
इथं ठेव, इथं इथं ठेव इथं.
ठेवा इथं, इथं ठेवावे. कशावर तरी ठेवा.
निघणारच त्यात नाग बारीक.
आरू उठून पळायचा नाग निघला तर.
जर ताजे ताजे जर दिले असले तर पण काय कमाले बाई, इतकुशा वरीच नाग निघायची.
हा खाली ठेव ना, खाली ठेव ना.
हे
तसं नाही दगडावर रे.
दगडावर ठेवा ना.
एकदम.
खाली निबर ह्या
मला लय भ्या वाटते.
मी वाटतंय आता तर हातात घेत होतीस.
त्याला काय भ्यायचं. थोडा हळूच मामा. आरूचे पप्पा किती भ्यायला लागलेत. <laughs> बघा ए बघा तयार व्हायला लागला आता.
ताजे अंडे दिले ती. नाग नाही, नागाचे नाही
आहे ना. ठीक आहे ठीक आहे.
हाय ना ठीक आहे.
ठीक आहे. ह्यो नाग, ह्यो की नाग, हे ह्यो नाही,
पण ते जिवंत नाही ना.
जिवंत कसा होईन तो?
हे काय ह्यो
अयो राहू दे मामा.
ह्यो नाग.
बघू.
ह्यो
नागाचेच आहेत आई.
तोंड एवढं मोठं हे.
हम्म
मग नागाचं तोंड मोठं असतं ना.
धर काय तुला खेळायला, धर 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 खेळायला तुला.
नाही काय नको अरे मग रोप रोप रोप
माझ्या अंगात कसं काय व्हायला लागलं.
तिकडे होय.
कशाने आई?
<laughs> आरूला हसू आलं.
ए आरू
काय टाकलेस तिथं?
ये याचा लो लोखंडीसाठी याचा अंडे आणि टाका तिकडं. इतक्या जवळ कशाला फेकले मामाने?
सोड
तिकडे फेकून ते आरून टाकले.
ते सगळे गोळा करून येईन आता नाग.
नाही त्याच्यात तयार होत असते.
सोड इकडं.
त्याने एकदा सोडले का
नाग नेत असतो.
हा.
अंडे एकदा सोडले की ते मनानेच तयार होते.
हां तेव्हा का कुठे फेकले? लोकांच्या रानात आहे का नाही काहीतरीच?
लोकांच्या रानात कुठे बांधावर फेकलेत, बांधावर फेकलेत.
तिथून आपल्याकडे येणार नाही ते. ते मी आजपर्यंत ऐकलं होतं लोकांचा बांध खरडीला, पण आज बघितले मी आपल्यातल्या साप लोकांच्या रानात सोडायला.
अगं लोकांच्या रानात नाही सोडला, बांधावर टाकलेत मी.
पप्पा एक अंडा मला खेळायला द्यायचा ना.
हो तो सापच दाखव तिला खेळायला.